आज आपण मस्त छान अशी झटपट होणारी पत्ताकोबीची भाजी कशी बनवायची ती रेसिपी बघणार आहोत. तर मी पातेल्यामध्ये एक चमच तेल घातलेलं आहे. तेल छान तापलेलं आहे. तर आता एक बारीक चिरलेला कांदा सोडूया आणि बारीक चिरलेला लसण पण सोडणार आहे. हे सर्व हलकेसे शिजू देऊया. नंतर मी कांदा आपला हलकासा शिजलेला आहे. तर आता आपण टोमॅटो घालूया. टोमॅटो पण थोडा असा छान मस्त मऊ होऊ देऊया. तर आपला टोमॅटो पण छान असा मस्त मऊ झालेला आहे. आता मी झाकण काढून घेते व अर्धा चमच हळद घालते. हे सर्व असं छान मिक्स करून घेते. एक चमच लाल मिरची पावडर आणि चवीपुरतं मीठ घालत आहे. सर्व असे मस्त मिक्स करून घ्यायचे व स्वच्छ अशी पत्ताकोबी बारीक चिरून घेतलेली आहे आणि धुवून पण घेतलेली आहे. तर आता आपण पत्ताकोबी सोडूया. मस्त अशी पत्ताकोबीची भाजी टिफिनसाठी एकदम छान अशी लागते. तुम्ही पण ट्राय करून बघा. एकदम मसाले घालायची पण गरज नाही आणि झटपट तयार होणारी रेसिपी आहे. तर नक्की ट्राय करा. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडते का नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. आणि जाता जाता माझ्या पेजला फॉलो पण नक्की करा. यूट्यूबवर बघत असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला आणि तुम्ही नक्की कमेंट करून सांगा व्हिडिओ कुठून बघत आहे. मी तुमच्यासाठी नवीन नवीन रेसिपी घेऊन येत असते. तर आता आपण भाजीला दोन मिनिट वाफ काढून घेऊया व आपली भाजी की शिजून तयार होते. तर आपल्या भाजीला दोन मिनिटे झालेले आहे. तर आता बघूया आपली भाजी छान अशी मस्त शिजलेली आहे.
आपली भाजी मस्त अशी तयार झालेली आहे. बघा तुम्ही, छान अशी मस्त पत्ताकोबीची भाजी मस्त अशी तयार झालेली आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की नक्की कमेंट करा. चला नंतरच्या व्हिडिओ.